राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे युवा नेते युगेंद्र पवार उद्यापासून स्वाभिमान यात्रा बारामतीमध्ये सुरू करतायत. याआधी गावभेट दौरा केलेले युगेंद्र पवार आता आपल्यावर आहेत. दादा, याआधी गावभेट दौरा केलेला आहे आणि आता स्वाभिमान यात्रा करताय, तर याच्या मागचं प्रयोजन काय?
खरं तर हा एक गावभेट दौराच आहे, एक संवाद दौरा आहे. ह्याच्या आधी आपण आभार दौरा ठेवलेला, ते सुप्रियाताईंना मोठ्या एवढ्या मोठ्या मताधिक्यांनी बारामतीकरांनी निवडून दिलं, त्याबद्दल आम्हाला सगळ्यांना वाटलं की एक आभार व्यक्त करावा, तो तो दौरा होता. आणि लोकांमध्ये गेलं पाहिजे, कार्यकर्त्यांचे किंवा तिथं जे तिथं त्या त्या गावांमध्ये राहणारी जी लोकं आहेत त्यांचे जे काही प्रश्न असतील, समस्या जाणून घेतले पाहिजेत. त्याच्यासाठी खरं तर आम्ही हा दौरा उद्यापासून सुरू करतोय, यात्रा सुरू करतोय.
दादा, तुम्हीच त्याला स्वाभिमान यात्रा नाव दिलेलं आहे. खरं तर ही राज्यामध्ये वेगवेगळ्या यात्रा सुरू आहेत, त्याच पार्श्वभूमीवरती अशी स्वाभिमान यात्रा आहे का? कारण बाकीच्या यात्रा सगळ्या राजकीय हेतूने प्रेरित आहेत, तुमची राजकीय हेतूने प्रेरित आहे का?
राजकीय वगैरे असं नाहीये, पण स्वाभिमान यात्रा कारण पवार साहेब कधीच दिल्ली पुढं कधी झुकले नाहीत आणि तसल्या पक्षांना बारामतीकरांनी कधी बारामतीमध्ये येऊन दिलं नाही. त्याच्यामुळं आणि पवार साहेबांचे जे काही पुरोगामी विचार आहेत ते अजून परत एकदा लोकांपर्यंत पोचवायचा हा एक उद्याचा प्रयत्न असणार आहे.
दादा, खरं तर वीस युवा नेत्यांना उमेदवारी देणार असं साहेबांनी जाहीर केलं होतं आणि त्या वीस मध्ये तुमचं नाव असं सारखं सातत्याने घेतलं होते. खरं तर ही घोषणा कधी होईल? कारण कार्यकर्ते खूप काळापासून वाट पाहत आहेत की युगेंद्र दादांची उमेदवारी कधी जाहीर होते.
नाही, काय साहेबांनी नेहमीच तरुण मुलांना, मुलींना संधी दिली, फक्त राजकारणात नाही पण अनेक क्षेत्रात जिथं कुठं साहेब काम करतात नेहमी ते तरुणांना, युवकांना, युवतींना संधी देत आले. आणि शेवटी आम्ही आमच्या पद्धतीने काम करतोय, पण हा निर्णय पवार साहेबांचाच आहे. जयंत पाटील साहेब असतील, सुप्रियाताई असतील, आपले सगळे जे को आपले सगळे जे मित्रपक्ष आहेत, शिवसेना, काँग्रेस, हे सगळे बसतील, ठरवतील आणि जो काही निर्णय ते घेतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल.
दादा, बारामतीमध्ये आभार भेट दौऱ्याच्या निमित्ताने फिरला असाल किंवा आता स्वाभिमान यात्रेच्या निमित्तानं, कुठल्या प्रश्नाकडे तुम्ही जास्त पाहता या बारामतीच्या?
प्रश्न अनेक आहेत, जे छोटे जे किरकोळ प्रश्न आहेत ते आपण मार्गी लावलेत, काही अजून पण आपण मार्गी लावायचा प्रयत्न करतोय, आपण करतोय. पण सगळ्यात मोठे किंवा महत्त्वाचे जे मुद्दे आहेत, प्रश्न आहेत, तो एक तर आहे सुशिक्षित बेरोजगारीचा. आपले बारामतीकर चांगले शिकलेत, पवार साहेबांनी अनेक शिक्षण संस्था इथं काढल्यामुळं मुलं आपली मुलं मुली इथं शिकलेत, उच्च शिक्षित झालेत. पण ज्या प्रमाणात इंडस्ट्री इथं बारामतीमध्ये यायला हवी होती त्या प्रमाणात ती इंडस्ट्री न आल्यामुळं बेरोजगारी इथं खूप मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्याच्यामुळं तो प्रश्न आपण मार्गी लावायचा प्रयत्न करणार आहे. नवीन इंडस्ट्री बारामतीमध्ये परत एकदा कशी आणता येईल ह्याच्यावर आमच्या सगळ्यांचा एक प्रामाणिक प्रयत्न असेल. आणि पाण्याचा प्रश्न आज पण बारामतीमध्ये आहे मोठ्या प्रमाणात. पूर्वी पवार साहेबांनी पुरंदर उपसाई असेल, जानाई सिरसाई असेल, नाझरा धरण असेल, अनेक पाण्याचे योजना आणले, पण त्याच्यानंतर ज्या प्रमाणात हे सगळी कामं व्हायला हवी होती ती झाली नाहीत. त्याच्यामुळं आज पण अनेक नळांना पाणी नाहीये, प्यायला पाणी नाहीये, शेती करायला पाणी नाहीये. जे आपलं हक्काचं नीरा नदी, करा नदीचं जे पाणी आहे ते एवढं दूषित झालंय की आपण तिथं हात जरी टाकला तरी आपल्या हाताला फोड येतात. प्यायला सोडून द्या, पण हे पाणी आपल्याला शेतीसाठी पण वापरता येत नाही. आणि त्याच्यामुळे ते नद्या आपल्याला साफ करावे लागतील. जे हक्काचं पाणी आहे ते कसं वापरायचं किंवा वापरू शकू ह्याच्यावर आपल्याला काम करावं लागेल. वाड्या वस्त्यांवर शेवटच्या लोकांपर्यंत पाणी कसं पोचवता येईल, मग प्यायला सुरुवातीला प्यायला, नंतर शेतीला, हा सगळा हे सगळे प्रश्न आपण मार्गी लावणार आहे.
दादा, आता तुम्ही काही प्रश्न सांगितले. खरं तर उन्हाळ्याच्या काळात तुम्ही स्वतःही टँकरने अनेक गावांना पाणी पुरवठा केला. मग आत्ता जे तुम्ही प्रश्न सांगितले, प्रदूषण असेल, शेतीचे प्रश्न असतील किंवा न- रोजगाराची समस्या असतील, याच्यासाठी तुमच्याकडे काय रोडमॅप केलाय का तुम्ही? कारण आता तुमच्याकडं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा चेहरा म्हणून पाहतायत तालुक्यातले युवा कार्यकर्ते, तर त्याच्यासाठी काय तुम्ही रोडमॅप केलाय?
नाही, काय हे सगळं करण्यासारखं आहे. आता दोन तीन दौरे तालुक्याचे एवढ्यात आपण केले, त्याच्यामध्ये जे काही प्रश्न आहेत ते बऱ्यापैकी आपण समजून घेतले. अनेक गोष्टी आहेत, पण हे जे हा जो बेरोजगारीचा प्रश्न आहे किंवा जो पाण्याचा प्रश्न आहे, हे जर आपल्याला मार्गी लावायचा असेल तर आपल्याला नवीन इंडस्ट्री बारामतीमध्ये आणावी लागेल. पवार साहेबांचे आज सगळ्या उद्योजकांसोबत चांगलं रिलेशन असल्यामुळं त्यांनी तिथं त्यांना जर रिक्वेस्ट केलं, विनंती केली, तर नवीन इंडस्ट्री ते बारामतीमध्ये आणतील, ज्याच्यामुळं नवीन इथं रोजगार सगळ्या आपल्या मुलांना मुलींना उपलब्ध होईल. पी I G मध्ये आज चार हजार मुलं तिथं काम करतात. बारामती एम I D C मध्ये असे अनेक कंपन्या आहेत. असे दोन तीन कंपन्या जरी येऊ आणू शकलो, पी I G O एवढे मोठे नाही, थोडे छोटे पण जर आणू शकलो तरी चार पाच हजार नवीन नोकऱ्या आपण इथं बारामतीमध्ये तयार करू शकू. त्याच्यावर आपला फोकस असणार आहे. आणि पाण्याचा पण जो प्रश्न आहे, अनेक पाईपलाईन जे आहेत जे आपण करू शकतो ते राहिलेत. काही काही कनालचं आपल्याला दुरुस्त करा दुरुस्ती करायची आहे, काही काही लाईनिंग आपल्याला परत करून घ्यायची आहेत. असे छोटे कामं आहेत. काही वाड्या वस्त्यांपर्यंत आपल्याला ते पाणी घेऊन जायचं, हे सगळं होण्यासारखं आहे आणि हे सगळं आपण मार्गी लावू.
एक नवीन सर्वेक्षण आलेलं आहे. सर्वेक्षणामध्ये महाविकास आघाडीकडे सत्ता दाखवली जाते आणि त्याच्यामध्ये अगदी तालुकानिहाय म्हटलं तर भोर आणि पुरंदर तर महाविकास आघाडीकडे आहेतच आहेतच परंतु इंदापूर, बारामती, दौंड या सह अख्खा हा बारामती लोकसभा मतदारसंघ हा महाविकास आघाडीकडे येऊ येऊ शकतो का? आणि त्यासाठी काय तुमचे काय दृष्टिकोन आहे?
काय आज पण लोकसभेला जे पवार साहेबांचं वारं होतं ते आज पण इथं फक्त ह्या परिसरात नाही पण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये टिकून आहे. त्याच्यामुळं आम्हाला सगळ्यांना खात्री आहे की शंभर टक्के महाराष्ट्रामध्ये तुतारी वाजणार.
मग बारामतीची कधी जाहीर होईल उमेदवारी?
ते आता पवार साहेब ठरवतील तेव्हा ते जाहीर करतील.
तर हे होते युगेंद्र पवार आणि आज त्यांनी सांगितलं नसलं तरी उद्याची स्वाभिमान यात्रा ही राजकीय दृष्टिकोनाने कोणासाठी असेल किंवा सामाजिक दृष्टिकोनाने कोण असेल, परंतु एक युवक नेता म्हणून या सगळ्या प्रश्नाकडे ते कसं पाहतायत हे यातून दिसून आलंय. धन्यवाद.